K N H News twenty-four.
निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागाची अकोले येथे अवैध दारू वाहतुकीवर कारवाई. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांनी निमगाव पागा कोतुळ रोडवर, कोतुळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे गुप्त बातमीदारांकडून खात्रीलायक बातमी मिळालेवरून अवैध देशी दारूची वाहतूक करताना शून्य एक चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा ई जी नऊ शून्य सहा आठ या वाहनामध्ये देशी दारू बॉबी संत्र्याचे एकूण चव्वेचाळीस बॉक्स जप्त करून गुन्ह्याची नोंद करण्यात आली. सदर कारवाई देशी दारू तीनशे त्र्याऐंशी शून्य चार बल्क लिटर जप्त करण्यात आलेले आहे. सदर मुद्देमालाची एकूण किंमत सहा लाख दोन हजार दोनशे चाळीस रू इतकी आहे. सदर कारवाईमध्ये एकूण आरोपी नामे एक विशाल पोपट निळे, वय वजा पंचवीस वर्ष, राहणार कोठे धांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. दोन राजेंद्र बाळासाहेब तांबे, वय वजा सत्तावीस वर्ष, राहणार पेमगिरी, ता संगमनेर, जी अहिल्यानगर. तीन अक्षय वाघचौरे, वय अठ्ठावीस वर्ष, संशयित फरार. शून्य तीन आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. सदरील कारवाई श्री सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, राउशू पुणे विभाग, पुणे, श्री प्रमोद सोनोने, अधीक्षक राउशू अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली, उपाधीक्षक राउशू अहिल्यानगर, श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर जी अहिल्यानगर यांचे मार्गदर्शनाखाली श्री एस सी मांडवेकर, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, जवान सर्वश्री U D Kale, O B Palve यांनी सहभाग घेतला आहे. पुढील तपास हा संदीप मांडवेकर, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्र दोन श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर हे करीत आहे. तरी सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की मद्य खरेदी करताना परवानाधारक दुकानातून करावी. तसेच अवैध मद्य निर्मिती व विक्री, वाहतूक संदर्भात माहिती अथवा तक्रार असल्यास या विभागाचा टोल फ्री क्र एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 नऊ, आठ चार दोन दोन शून्य शून्य एक एक तीन तीन तसेच शून्य दोन चार दोन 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 नऊ पाच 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 या क्रमांकावर संपर्क करावा. तसेच वाहतूक, विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिली आहे. के एन एच न्यूज चोवीस साठी राजेंद्र सूर्यवंशी.